नमस्कार मित्रांनो, मी नितीन अग्रवाल मित्र हो आणि आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनल भारत का लाल NK Agarwal आणि फेसबुक पेज भारत का लाल NK Agarwal Nitin Agarwal यामध्ये. तर मित्र, आजपर्यंत आपण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर, यूट्यूबवर वेगवेगळ्या ठिकाणी आधार कार्ड संदर्भात खूप साऱ्या खूप नवनवीन अपडेट पाहिल्या असतील. आधारचा उपयोग, आधारमधल्या दुरुस्त्या, घरी बसून आधारमध्ये काय काय तुम्ही स्पेलिंग मिस्टेक, नावाची दुरुस्ती, वर्षाची दुरुस्ती करू शकता, नाही करू शकता, करायची असेल तर कुठली कुठली प्रोसेस आहे, पोस्ट ऑफिसच्या त्या वेबसाईटवर जाऊन तिथून कसा मोबाईल नंबर लिंक करायचा किंवा अजून खूप साऱ्या काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या आपण बघितल्या मित्रांनो. परंतु हा व्हिडिओ आपणा सर्वांकरिता, जे कोणी पाहत आहे त्या सर्व व्ह्युअर्सकरिता खूप लाख मोलाचा होणार आहे. कारण की आधारमध्ये काय दुरुस्ती करायची काय त्या सर्व गोष्टीच्या व्यतिरिक्त म्हणजे सावधानगीचा बाळगण्यासंदर्भातला खूप महत्त्वाचा आणि लक्ष देण्याचा विषय आहे मित्रांनो. जन्म प्रमाणपत्र आणि मृत्यूचे दाखले यांच्या संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट आधारशी संलग्न, आधारशी निगडीतच आहे मित्रांनो, ते बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, अवैध जन्ममृत्यू प्रकरणांमध्ये राज्यातील काही विशिष्ट शहरे आणि तालुके हॉटस्पॉटमध्ये असल्याचे दिसून आलेले आहे मित्रांनो, ज्यामध्ये अमरावती, सिल्लोड, अकोला, छत्रपती संभाजीनगर शहर, लातूर, अंजनगाव, सुर्जी, अचलपूर, पुसद, परभणी, बीड, गेवराई, जालना, अर्धापूर आणि परळी या ठिकाणांचा समावेश असून येथील तहसीलदार, जिल्हाधिकाऱ्यांनाही प्रकरणे गांभीर्याने तपासण्याचे निर्देश देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कारण जन्म मृत्यू दाखल्यांच्या अर्जातील माहिती आणि आधार कार्डावरील जन्मतारीख यामध्ये तफावत आढळल्यास संबंधित व्यक्तीवर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे मित्रांनो. हे सुद्धा तेवढंच लाख मोलाचं आहे. त्याकरिता मी तुम्हाला सांगितलं होतं की हा व्हिडिओ आधार कार्ड विषयी खूप सावधानगी बाळगण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. लक्ष देऊन एक एक गोष्ट लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, ऐकण्याचा प्रयत्न करा, पाहण्याचा प्रयत्न करा. तसेच मित्र, जे लाभार्थी मूळ प्रमाणपत्र याची मूळ प्रमाणपत्राची परत सादर करणार नाहीत किंवा जो आता सापडत नाही त्यांची यादी बनवून त्यांना फरार घोषित करण्याची प्रक्रिया आणि त्यांच्यावर FIR दाखल करण्याची प्रक्रिया स्थानिक पोलिसांनी करावी अशी माहिती समोर येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, केवळ आधार कार्डचा पुरावा देऊन मिळालेले जन्मदाखले हे सुद्धा रद्द होणार. जन्मतारखेमध्ये तफावत आढळल्यास थेट पोलिसात तक्रार दाखल करून गुन्हे सुद्धा नोंदवण्यात येणार आहे मित्रांनो. तर आधार जो आपला आधार होता, आजपर्यंत आपण वेळोवेळी म्हणजे चिडचिड करत होतो की हे कार्ड बनवा, ते कार्ड बनवा, आधारमध्ये दुरुस्ती करा, यावेळी दुरुस्ती केली होती, याची KYC करा, याला लिंक करा, त्याला लिंक करा. पण आता कुठे ना कुठे नागरिकतेच्या सुरक्षिततेचा आणि फेक बनावट कागदपत्रांचा माझे खूप सारे उदाहरणं समोर आलेले आहेत मित्रांनो. त्यामुळे सेफ्टी म्हणून, काळाची गरज म्हणून सर्व आपल्या सुरक्षिततेकरिता हे पाऊल उचललं गेलेलं आहे. तर आपल्या आधार संदर्भात नक्कीच सजग राहा मित्रांनो. आधार संदर्भात तुमचे जे काही प्रमाणपत्र मी दोन प्रकारचे सांगितलेले आहे मित्रांनो, मृत्यू प्रमाणपत्र आणि जन्म दाखल्याचे जे हे कसे बनवलेले आहेत काय हे सुद्धा घरी विचारपूस करून घ्या मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्हाला जे आवश्यक वाटलं ते आधारमध्ये योग्य ती दुरुस्ती करण्याला तुम्हाला मदत होईल मित्रांनो. तर मित्रो, नक्कीच आशा करतो की आधार कार्ड संदर्भातली ही एक खूप जास्त महत्त्वपूर्ण अपडेट मी आणली होती आपल्या सर्वांसमोर आणि नक्कीच आशा करतो की ही माहिती आपणा सर्वांना खूप उपयोगी महत्त्वपूर्ण पडेल मित्रांनो. तर मित्र, अशीच महत्त्वपूर्ण विश्वासार्ह माहिती आपणा सर्वांपर्यंत मी नेहमीच वेळोवेळी लवकरात लवकर सर्वात अगोदर पोहोचवू शकेल. याकरिता नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा मित्रांनो आणि इतर सर्वांपर्यंत तुमच्या हितचिंतकांपर्यंत आधार कार्ड संदर्भातली ही जी महत्त्वपूर्ण अपडेट आहे ही त्यांच्यापर्यंत पोहोचव याकरिता हा व्हिडिओसुद्धा त्यांच्यापर्यंत सर्वदूर शेअर करा मित्रांनो. तर मित्रो, भेटूया नवीन एका अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.